नमस्कार, मी गौरी देशमुख. ऐकूया काही ठळक घडामोडी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नसून आगामी विधानसभा निवडणुकीत या लाडक्या बहिणीच विरोधकांना उत्तर देतील, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. ते आज छत्रपती संभाजीनगर इथं लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचा सन्मान आणि विविध योजनांच्या लोकार्पण सोहळ्यात बोलत होते. महिलांना लखपती करण्याचं सरकारचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. Mumbai तल्या कुलाबा वांद्रे सीप्झ या भुयारी मेट्रोचा आरे ते बीकेसीपर्यंतचा टप्पा प्रवाशांसाठी खुला झाला आहे. ही मेट्रो सेवा येत्या मंगळवारपासून सोमवार ते शनिवार दररोज सकाळी साडेसहा ते रात्री साडेदहा तर रविवारी सकाळी साडेआठ ते रात्री साडेदहापर्यंत सुरू राहणार आहे. Mumbai त चेंबूर इथं सिद्धार्थ कॉलनीत आज पहाटे एका इमारतीला लागलेल्या आगीत एकाच कुटुंबातल्या सात जणांचा होरपळून मृत्यू झाला, तर अन्य दोन जण गंभीररित्या होरपळले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुर्घटनास्थळी भेट दिली. दुर्घटनेतल्या मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी पाच लाख रुपये अर्थसहाय्य तसंच दोन जखमींच्या उपचारांचा खर्च शासन देईल, असं त्यांनी जाहीर केलं. सोलापूर जिल्ह्यात माळशिरस तालुक्यातल्या कारुंडे गावाजवळ एका पुलावर आज टेम्पो आणि कारच्या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला, तर अन्य तीन जण जखमी झाले. नवी दिल्ली इथं होणाऱ्या अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक, संशोधक आणि लोकसाहित्याच्या अभ्यासक डॉक्टर तारा भवाळकर यांची निवड झाली आहे. मराठी साहित्य महामंडळाच्या आज पुण्यात झालेल्या बैठकीत भवाळकर यांची निवड घोषित करण्यात आली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.